नमस्कार मित्रांनो, मला आठवतोय तो काळ 1970 ते 1980च्या जवळपासचा तो काळ असावा की ज्यावेळेस कुठल्याही पेन्शनची नियमावली सुद्धा तयार झाली नव्हती. एक अतिशय म्हणजे अचानक घडलेली घटना की ज्यानं पूर्ण पृथ्वी तलावरील सगळे मानव त्यावेळेस काय झाले होते, हतबल झाले होते आणि विशेष करून भारत, त्यातल्या त्यात महाराष्ट्रातील मंडळी. कारण काय आहे तर त्यावेळेस तुम्हाला कदाचित आठवतही असेल, कदाचित तुमच्या जन्माची आधीची गोष्ट असेल, माझ्या तर जन्माच्या आधीची आहेच. तर मित्रांनो काय होतं की रशियाची का अमेरिकेची बहुतेक अवकाशामध्ये एक भल्ली मोठी प्रयोगशाळा कार्यरत होती त्या काळामध्ये आणि काही तांत्रिक अडचणीमुळे त्याला स्कायलॅब म्हणायचे आणि काही तांत्रिक अडचणीमुळे ही स्कायलॅब त्या ठिकाणी त्यांचं नियंत्रण सुटलं आणि ही स्कायलॅब पृथ्वीच्या दिशेने झेपावली. म्हणजे काय, ती पूर्ण स्कायलॅब पृथ्वीवर येऊन आदळणार होती आणि त्यावेळेस बराचसा भाग आपल्या परिसरातला महाराष्ट्रातील सुद्धा त्यातला होता. मग ही स्कायलॅब येणार ही बातमी त्यावेळेस वृत्तपत्राच्या माध्यमातून, रेडिओच्या माध्यमातून सर्वत्र पसरली आणि एकच दहशत त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि त्यावेळेस लोकांनी काय केलं तर लोकांनी एकच केलं मित्रांनो की आपल्याला जर स्कायलॅबची जर आपण शिकार झालो या ठिकाणी तर आपण एकच केलं पाहिजे, तर खाऊन पिऊन घेतलं पाहिजे. मग त्यावेळेस लोकांनी विविध पदार्थ जे जे असतील नसतील ते ते पदार्थ केले, गोडधोड काय जे असणार ते, आणि प्रत्येक पदार्थाचा आस्वाद घेत लोकांनी आता येऊ द्या बॉ स्कायलॅब या पद्धतीने लोकांनी आपली भावना बनवली. म्हणजे बघा, मोठं संकट होतं आणि लोकांची भावना होती की आता आपण मरणार आहे, मग मरणार आहे म्हणून काय केलं पाहिजे तर आपण खाऊन घेतलं पाहिजे. या पद्धतीने प्रसंग झालेला आहे. कदाचित तुमच्या पूर्वजांना सुद्धा या गोष्टी माहीत असतील, माझी सुद्धा ही ऐकव्यातली माहिती आहे मित्रांनो. आता हे उदाहरण तुम्ही म्हणाल कशासाठी, तर बघा ही जी स्कायलॅब आहे तर ती पृथ्वीवर पडलीच नाही. काय झालं मग, शास्त्रज्ञांनी थोडी मेहनत घेतली आणि ही जी स्कायलॅब होती ती त्या ठिकाणी समुद्रामध्ये त्या ठिकाणी पाडण्यात आली आणि त्यामुळे पृथ्वीवर कुठल्याच प्रकारचा संहार झाला नाही. परंतु हलचल ही झाली होती की त्यावेळेस प्रत्येक नागरिकांना आपल्या मनातील ते कार्य या ठिकाणी करून घेतलं, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त खाण्यापिण्याचंच कार्य लोकांच्याकडून घडून आलं. तसंच मित्रांनो आपल्यावर सुद्धा आलं. 3 वादळं या पेन्शन केसच्या संदर्भाने आलेली आहेत आणि ही वादळं या गत 2 महिन्यामधीलच आहे, मार्च महिना आणि एप्रिल महिना. ही वादळ कुठली याची सविस्तर माहिती आपण पाहूयात. ही माहिती पाहण्यापूर्वी जर मित्रांनो माझी शाळा माझे कार्यालय आपल्या युट्यूब चॅनलला जर आपण नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक सुद्धा करा. तर बघूया मित्रांनो ही वादळ मी स्वतः अनुभवलेली, किती चर्चा, किती मंथनं, किती किती गोष्टी झाल्यात. एक GR त्या ठिकाणी होता की बुवा तुम्हाला 31 मार्चच्या आधी NPS, UPS आणि GPS या तिन्ही पेन्शनपैकी कुठलीही स्कीम निवडायची हा एक विकल्प त्या ठिकाणी भरून द्यायचा होता आणि कितीतरी मंथनं यावर झाली. नव्हे तर बरीचशी मंडळी त्या ठिकाणी इतर विषय न घेता याच विषय, आता माझ्या शाळेत तुम्ही जर बघितलं असेल, एक व्हिडिओ होता आमचा छान की त्या ठिकाणी डिस्कस करताना आपण त्यामध्ये प्रत्येक मुद्द्यावर त्या ठिकाणी प्रकाश झोत टाकला होता आणि प्रत्येक जण एका निर्णयाप्रती आला होता की मला कोणती पेन्शन स्कीम घ्यायची आहे. हे वादळच होतं मित्रांनो. अगदी लोक त्यावेळेस म्हणजे त्यांना नेमकं कळत नव्हतं. संघटना पेन्शनसाठी लढणाऱ्या संघटना असोत, आपले शिक्षक बांधव असोत, इतर राज्य शासकीय कर्मचारी असो, प्रत्येकाला सूचना की आपण या ठिकाणी काय केलं पाहिजे. पण त्यावेळेस मंथन इतकी झाली की म्हणजे त्या मंथनातून एक गोष्ट निश्चित त्या ठिकाणी प्रत्येकाची झाली असणार आहे की कोणती पेन्शन स्कीम मी निवडणार आहे, हे त्यावेळेस त्याचं कन्फर्म त्या ठिकाणी झालेलं होतं. मित्रांनो, स्कायलॅब सारखंच एक प्रकारचं ते आक्रमण या ठिकाणी होतं की तो GR आणि आता तुम्हाला कुठला तरी विकल्प द्यावाच लागणार आहे. त्यावेळेस उडालेली आपली ती धांदल ही होती मित्रांनो एक घटना. आता या घटनेच्या अनुषंगाने शेवटी सुद्धा आणखी मी काही बोलणार आहे. दुसरं वादळ जर आलं असणार मित्रांनो की मागील महिन्यामध्ये एक बातमी अशी आली, व्हॉट्सअपला ती बातमी या ठिकाणी होती की जुने पेन्शनधारक जे आहेत आणि जे 2026च्या आधी सेवानिवृत्त झालेले आहेत यांना 8वा वेतन आयोगाचा कोणत्याच प्रकारचा लाभ मिळणार नाही, अशा प्रकारची एक अपडेट या ठिकाणी होती. अगदी मंडळी घाबरून गेली हो. याचा अर्थ असा होता की म्हणजे तुम्ही जर समजा आठव्या वेतन आयोगापूर्वी जर सेवानिवृत्त होत असाल तुम्हाला आठव्या वेतन आयोगाचा लाभ नाही. याचा अर्थ काय होता की कोणत्याच प्रकारचं जर पेन्शनला लाभ कसे असतात आयोगाचे, की जरी तुम्ही सेवानिवृत्त असाल तरी तो जो फिटमेंट फॅक्टर ठरतो त्या आयोगातला, त्या फिटमेंट फॅक्टरनं त्याला गुणल्या जातं आणि येणारं जे उत्तर असणार आहे तो त्या कर्मचाऱ्याचा बेसिक त्या ठिकाणी असतो व त्याच बेसिकच्या आधारावर पुढे भविष्यात वाढणाऱ्या महागाई भत्त्याच्या अनुषंगाने त्यामध्ये बदल होतो. म्हणजे एक प्रकारचा इन्क्रीज होणारा पेन्शन बेसिक आहे आणि महागाई भत्ता सुद्धा इन्क्रीज होणारा असतो. आणि ह्याच गोष्टी त्या ठिकाणी आता जुन्या पेन्शन धारकांना नसणार आहेत, हे एक वादळ निर्माण झालं होतं. परंतु सरकारने काय झालं त्या ठिकाणी सुद्धा जी केंद्रीय संघटना आहे त्यांनी अतिशय सक्त विरोध या गोष्टीला केला आणि त्या ठिकाणी ती गोष्ट थांबवण्यात आली, नाहीतर ती सुद्धा या ठिकाणी लागू झाली असती. वादळ नंबर 2 झालं मित्रांनो. तिसरं वादळ सुद्धा पेन्शनच्या बाबतीत होतं. तुम्हाला माहित असेल की बरेचसे कर्मचारी या ठिकाणी मूळ जर समजा पेन्शनसाठी जी तारीख धरली आहे या ठिकाणी की नोव्हेंबर 2005 पूर्वी नोव्हेंबर 2005 नंतर, अगदी ही लक्ष्मण रेषा या पेन्शन स्कीमसाठी आहे. म्हणजे जर तुम्ही आधी लागला असाल आणि 100% अनुदानित जर शाळा असेल किंवा अनुदानित शाळा असेल किंवा जे पद तुमचं असणार ते जर अनुदानित असेल तर तुम्हाला जुनी पेन्शन स्कीम मिळणार हे 100% आहेच आणि त्या मिळाल्या सुद्धा. परंतु नोव्हेंबर 5 नंतर जर तुम्ही समजा आपण नोकरीमध्ये आहोत आणि त्यानंतर मात्र तुम्हाला बरेचसे या ठिकाणी हे स्कायलॅब ज्या पद्धतीने आक्रमण झालं असे विविध GR या पद्धतीचे या ठिकाणी निघाले आणि त्या पेन्शन केसपासून बरेच जण वंचित राहिले, ज्याचा लढा आपण या ठिकाणी देणार आहोत. तर मग हे तिसऱ्या वादळाचं बघा काय झालं की नोव्हेंबर 2005 पूर्वी विविध टाईपमध्ये काही काही शिक्षक या ठिकाणी नोकरी होते. टाईप मीन्स कसं, तर काहींची सेवा नोकरीत लागताना त्यावेळेस ती अनट्रेन होती, काहींची तुकडीवर लागलेली होती पण विना अनुदानित होती, काही जण त्या ठिकाणी शाळा अनुदानित होती पण टक्क्यावर त्या ठिकाणी होती. आणि मग अशा गोष्टींच्या बाबतीत काय, कारण नियुक्ती त्यांची नोव्हेंबर 2005 पूर्वीची होती, त्या लोकांनी सुद्धा मागणी केली मग आम्हाला पेन्शन घ्यायला या ठिकाणी पेन्शन आम्हाला द्यायला पाहिजे. परंतु झालं काय, तिथे सुद्धा शासनानं एक वेगळं म्हणजे एक न्यायालय निर्णय आला. तो न्यायालय निर्णय होता आणि त्या न्यायालय निर्णयाच्या अनुषंगानं म्हणजे इतर सगळे वगळता नोव्हेंबर 5 पूर्वी ज्या विविध प्रकारचे लोक नोकरीत होते त्यातले सर्व प्रकार वगळता फक्त जर नोव्हेंबर 5 पूर्वी तुमची नियुक्ती जर ही तुकडीवर असेल, शाळेमध्ये काय होतं, एखादं एक्सटेन्शन मिळते एखाद्या तुकडीला, जास्तीची तुकडी मिळते एखाद्या वर्गाची, आणि त्या तुकडीवर तुमची नियुक्ती असेल आणि ती विना अनुदानित जरी असेल तर त्याला त्या ठिकाणी पेन्शनला ग्राह्य धरल्या जाणार होतं. आणि दुसरी गोष्ट, एखादी माध्यमिक शाळा आहे आणि ती पूर्वीची शाळा 100% अनुदानित आहे आणि त्याला अटॅच जर एखादं कनिष्ठ महाविद्यालय झालं असेल, 11वी 12वीचे जर वर्ग उघडले असतील तर त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी नोकरी करणाऱ्या शिक्षक किंवा कर्मचाऱ्यांना सुद्धा जुन्या पेन्शनचा लाभ मिळणार होता. अशा या दोन गोष्टी अगदी त्या ठिकाणी निश्चित झाल्या होत्या आणि याला संदर्भ होता तो न्यायालयीन निर्णयाचा. यावरही सुद्धा संघटना भांडल्या आणि एक शासनाने एक पत्र काढलं की या ठिकाणी असे जे लोक आहेत त्या लोकांचं तुम्ही काय करा, प्रस्ताव आमच्याकडे सादर करा. आणि ठरल्याप्रमाणे या शिक्षकांचे प्रस्ताव मी सुद्धा, आमच्या शाळेत सुद्धा एक शिक्षक आहेत, त्यांचा प्रस्ताव सुद्धा आम्ही या ठिकाणी सादर केला. हा प्रस्ताव सादर केल्यानंतर तो वरिष्ठ कार्यालयाकडे मंजुरातीसाठी गेला. असं वाटलं की हा जर एवढ्या तातडीनं वरिष्ठ कार्यालयाकडे प्रस्ताव केला तर आता नक्कीच यांना पेन्शनचा लाभ या ठिकाणी होऊ शकतो. परंतु नेमकं झालं असं की हा प्रस्ताव जातो न जातो तोच 2 दिवसांनी पुन्हा एक पत्र त्या वरिष्ठ कार्यालयाचं आलं की सादर केलेले प्रस्तावचा सध्या विचार करता येणार नाही. म्हणजे हे सुद्धा वादळ, हे सुद्धा संकट पुन्हा त्या मंडळीवर आलं आणि त्या ठिकाणी ते प्रस्ताव आता कोणत्या कारणाने ते नाकारले गेले याचं मात्र अजून स्पष्टीकरण या ठिकाणी मिळालेलं नाही. म्हणजे बघा, वादळ 1 UPS NPS GPS, वादळ क्रमांक 2 जुन्या पेन्शनला 8वा वेतन आयोग मिळणार नाही आणि जे काही 2000 तिसरं वादळ की जे काही 2005 पूर्वीचे आहेत परंतु वेगळ्या टाईप विशिष्ट असे त्याला काय म्हणतो पात्रता धारणा असणारे तुकडीवर वगैरे यांनाच ती पेन्शन मिळणार. हे तिन्ही वादळ या ठिकाणी मित्रांनो आपल्या सर्वांना आले. आताची कंडिशन जर आपण पाहिली तर सध्या आपण एकदम काही आपल्या मनामध्ये चालू नाही आहे. काय होईल ते आता पुढील येत्या मार्चपर्यंतची मुदत आपल्याला मिळालेली आहे, आपण विश्वासावर आहोत. तसा जर विचार केला तर मागेही सुद्धा आपण अगदी शेवटच्या टोकावर त्या ठिकाणी चर्चा सत्रात सहभागी झालो, काय देऊ काय करू अशी एकदम धावपळ त्या ठिकाणी केली.
परंतु मित्रांनो, ही गोष्ट जरी आपण त्यावेळेस केली तर मान्य आहे मला, परंतु आता आपल्याकडे वेळ आहे या गोष्टीसाठी. म्हणजे कुठलाच पेन्शन असं सहजासहजी मिळणार नाही आहे. जे जुने पेन्शनधारक आहेत त्यांच्यावर सुद्धा काही होऊ शकते, नाही होऊ शकत, पण त्याचं असं निश्चित असं काही सांगता येत नाही. त्याचं काय परिणाम होतील हे सुद्धा आपण सांगू शकत नाही. परंतु आपण आता निश्चित केलं पाहिजे की मला कोणती पेन्शन घ्यायची, कारण आपल्याकडे वेळ आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बचतीची जी NPS pension scheme आहे ही सुद्धा चांगली आहे, परंतु त्या बचतीचे मार्ग आपल्याला माहीत पाहिजे, त्या बचतीचे आउटपुट आपल्याला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. जसे की आपण पाहिलं असेल की नुकतंच अमेरिकन सरकारनं जो निर्णय घेतला त्या निर्णयामुळे बराचसा त्याचा परिणाम शेअर मार्केटवर झाला आणि त्या ठिकाणी शेअर मार्केट खाली आलं, त्याचा परिणाम बऱ्याच मंडळीच्या बचतीवर झाला. असा काही आपल्यावर प्रसंग येऊ शकतो का? किंवा एखाद्या वेळी आपण जर समजा ते पैसे समजा वेगळ्या स्कीममध्ये गुंतवले आणि त्या स्कीममध्ये न किंवा गुंतवले म्हटल्यापेक्षा आपण ते न गुंतवता काही प्लॉट खरेदी केली किंवा इतर कोणत्या मार्गाने ते पैसे आपण घर बांधलं, काही केलं, असं जर पैसा डायव्हर्ट झाला तर आपलं काय होणार? बरेचसे प्रश्न आहेत. परंतु हे स्कायलॅब आहे मित्रांनो, त्यावेळेस आले ते लोकांनी आनंद घेतला त्या ठिकाणी जेवणा खावणाचा, आणि आता आपल्यावरती स्कायलॅब येणार त्या परिस्थितीत म्हणजे GRच्या काही दिवस आधी आपल्याला, काही दिवस आधी नाही, आपल्याला सांगायचं झालं तर विकल्प द्यायच्या काही दिवस आधी आपली धांदलगाई झाली. त्या लोकांनी जसं हे केलं होतं त्याच पद्धतीने आपण सुद्धा धांदलगाई केली आणि कुठल्याही निर्णयापर्यंत आलो नाही. ते स्कायलॅब त्या ठिकाणी समुद्रात पाडलं, लोक पुन्हा शांत झाली. आपला जो GR होता याला वाढ मिळाली विकल्प देण्यास, पुन्हा आपण शांत झालो आणि आता सद्यस्थितीत आपण शांत आहोत. मित्रांनो, नक्कीच या बाबतीतची प्रत्येक अपडेट आपलं माझी शाळा माझे कार्यालय या यूट्यूब चॅनलवर देणार आहोत. आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या. चॅनलला नवीन असाल लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.